सध्या संपूर्ण देशात लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. त्या वाऱ्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यात सच्चा शिवसैनिक असलेले औदुंबर कांबळे, तुंगत तालुका पंढरपूरचे रहिवासी, हे गेल्या पन्नास वर्षापासून शिवसेनेचे सच्चे पाईक आहेत. त्यांनी शिवसेनेच्या निष्ठेपायी, प्रेमापायी त्यांच्या गळ्यातला भगवा आज तागायत आपल्या गळ्यातून काढलेला नाही. बाळासाहेबांच्या काळात शिवसेना रुजवण्यासाठी त्यांनी मध्यरात्रीला लोकांच्या भीतीनं मध्यरात्रीलाच भगव भगवा चौका चौकात लाईटच्या डांबावर लावलेला आहे. त्या भगव्याच्या प्रेमापोटी ते आज आपणाशी Superfast maharashtra न्यूजची बातचीत करणार आहेत. Superfast maharashtra news आपले स्वागत आहे.
बर.
शिवसेनेच्या आस्थेबद्दल, शिवसेनेच्या
अ, जय महाराष्ट्र.
हां.
मातोश्रीवर जे आपण अ, तिथं जाऊन वाढलो, त्यांच्याशी गद्दारी कधी करणार नाही.
बर.
कडपर्यंत प्रामाणिकपणानंच अ, अ, विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. स
मातोश्रीचा मातोश्रीचा कसा संपर्क आला तुमचा?
हे मा महालाडपासून संपर्क आला माझा.
बरं.
हो.
बाळासाहेबाची ओळख वगैरे कशी काय झाली?
अ, महा मालाडच्या ह्याच्यामुळे झालं ना, अ, शिवसेनेच्या शाखा प्रमुख.
बर. आता शिवसेना भवन, मातोश्री निवास या ठिकाणी एकेकाळी देशाचे कट्टर नेते लालकृष्ण अडवाणी यांना सुद्धा प्रवेश नाकारला होता, पण त्या ठिकाणी तुम्हाला थेट प्रवेश आहे.
हां. बरं. हां. हां. हो. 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 हो.
ह्या प्रवेशामागचं गमक काय आहे?
मी स सत सत्य वागतोय म्हणून मा- बाळासाहेबांचाच आशीर्वाद आहे.
बर.
हो.
पण तुम्ही सत्य वागताय, पण तुमच्याशी लोक सत्य वागतात का?
हं. आता काय वागत नाहीत, काय वागतात, जे त्याच्या विचाराचा प्रश्न आहे ना.
बर. बर.
मग जे त्यांनी ठरवलं पाहिजे कसं राहायचं ते.
आता शिवसेनेतनं अनेक नेते फुटून गेले, अनेक नेते मोठं झालं.
हो. होय.
त्या फुटीरवादी नेत्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ते पैसे मागायला लागलेत.
बर.
गद्दार लोक आहेत ना.
हां.
ज्यावेळेस भूक लागली त्यावेळेस मातोश्री येऊन खाल्लं, पोट भरल्यावर त्यांनी अ, टोपल्याला लात मारायचा प्रयत्न केला.
हां. बर.
तसं आम्ही लात मारणार नाही. सत्ता असो नसो, निष्ठेनं शेवटपर्यंत चांगलं राहणार, गद्दारी करणार नाही. स्वतःची आई जर विरोधात उभा राहिली तर आईलासुद्धा मतदान देणार नाही.
हां.
माझ्या पक्षाच्या आज बाळासाहेब नसते काय खरं नव्हतं आपलं.
बर. बर.
आज दे देवा एवढी त्यांना किंमत आहे. आज मला काही माझा कधी रागराग केला नाही.
हं.
खांद्यावर हात टाकून फिरले. स्वतः आंबोलीचं उद्घाटन असतं तर मला म्हणायचे, तू पण माझ्याबरोबर ये. नारळ फोडायला लावला मला कितीतरी वेळा.
बरं, मातोश्रीवरचा काय आठवणीचा प्रसंग आहे का?
अ, आहेत की.
काय?
म्हणजे असं अ, कधी अपार्टमेंट देऊ नका म्हणून सांगितलं.
म्हणजे तुम्हाला बिगर अपॉइंटमेंटची थेट थेट?
हो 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 हो.
बर.
बऱ्याच वेळा म्हणजे म, साहेबांनी सांगितलं ह्यांना अपार्टमेंट देऊ नका, म्हणजे दे देवावतारी माणूस आहे, म बाकीसारखं नाही, यांचे विचार वेगळे आहेत.
हं. बर. हां.
हो हो.
हं. बरं, शिवसेनेतल्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातले जे शिवसेनेचे नेते आहेत त्याबद्दल काय मत आहे?
हो. गद्दार लोकांबरोबर माझं जमत नाही.
बर.
मग कट्टर शिवसेने एक साधा असावा, फाटका असू द्या, त्यानं गद्दारी केलेला पाहिजे.
बर.
मला त्याच्याबद्दल प्रेम आहे, कारण का सत्य ही सत्यच राहणार आहे.
हं.
टायमिंग आहे थोडं.
आता लोकसभेचं वारं इतकं जोरात वाहू लागलेलं आहे.
बर.
ह्या लोकसभेच्या ह्या वाऱ्यात आपल्या शिवसेनेला किती जागा मिळतील किंवा शिवसेनेच्या पक्षाला कसं बघ?
हं. हां, आता बाकीच्या पैकी महाराष्ट्रात अ, कसं आहे, हे प- आपल्या म मशालला भरपूर जागा मिळतील, कारण का लोक ह्यांना कंटाळलेत, भाजपला कंटाळले, ते बऱ्याच लोकांना म्हणजे असे कंटाळले.
हां. हां. हं.
तसे शिवसेनेवर कंटाळलेले लोक नाहीत जनता.
शिवसेनेवर विश्वास आहे लोकांचा.
हो, विश्वास आहे.
हे होते तुंगतगावचे औदुंबर कांबळे. यांचा गेल्या पन्नास वर्षापासून मातोश्री आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर थेट संपर्क आहे. शिवसेना हा खरा पक्ष असून अ, या श- पक्षाला यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत जनता स्वीकारेल आणि या पक्षाचे सगळ्यात जास्त खासदार महाराष्ट्रातून निवडून जातील असा आशावाद त्यांनी यावेळी Superfast maharashtra news न्यूजशी बोलताना व्यक्त केलेला आहे. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.